अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मैत्रिणींनो, स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच माझी त्यांच्या चरणी प्रार्थना. गुरुपौर्णिमेला आपल्या राशीनुसार आपल्याला गुरुचा आदर करण्यासाठी काही उपाय आपल्याला करायचे आहेत, तर ते कोणते उपाय ते आज आपण पाहणार आहोत. हे उपाय केल्याने आपल्या घरात समृद्धी, सुख नांदण्यास नक्कीच मदत होते. गुरुपौर्णिमेच्या दिवशी चंद्र हा सोळा स्थितीत असतो, त्यामुळे चंद्राला अर्घ देणे आणि पूजा करणे हे शुभ मानले जाते. गुरुपौर्णिमा ही रविवारी आहे. गुरुपौर्णिमा हे म गुरुपौर्णिमा रविवारी असल्यामुळे गुरु आपल्या शिकवणीतून जगाला ज्ञान देतात आणि त्यांचे आपल्या शिष्याचे हे कल्याण करतात. त्यामुळे गुरुपौर्णिमा हा आपल्या गुरूंचा म्हणजे गुरूंचा कृतज्ञता व्यक्त करण्यासाठी खूप हा महत्त्वाचा दिवस मानला जातो. तर आपल्या राशीनुसार कोणता तो कोणते उपाय करायचे ते आज आपण पाहणार आहोत. तर पहिली रास आहे मेष. मेष राशीच्या लोकांनी या दिवशी लाल वस्त्र वापरावे. लाल वस्त्र वापरल्यानंतर लाल रंगाचे तुम्ही दान करायचे आपलं आहे. लाल रंगाचे कुठलेही धान्य तुम्ही या दिवशी दान करू शकता. लाल आणि केशरी रंगाचे कपडे घालून आपण आपल्या गुरूंचा या दिवशी अभिषेक करायचा आहे. तर नंतर आपल्याला ह्याच्यामुळे काय होईल, आपली आर्थिक स्थिती तर चांगली होईलच, शिवाय आपल्या घरात सुख समृद्धीही नक्कीच नांदेल. आपल्या गुरुला या दिवशी तुम्ही केशरी आणि लाल रंगाचे वस्त्र अर्पण करावे. दुसरी रास म्हणजे वृषभ रास. वृषभ राशीच्या व्यक्तींनी पांढऱ्या वस्तूचेही दान करावे. पांढऱ्या वस्तूचे दान करून पांढरे वस्त्र परिधान करावे. याने आपल्या जीवनात सुख समृद्धी नांदेल. गुरुला पांढऱ्या वस्तू आपल्याला दान करायच्यात की जसे की पांढरे पांढरे म्हटल्यानंतर चांदीचे दागिने तुम्ही इथं आपल्या गुरुला दान केले तरीही चालेल. याने आपल्या जीवनात सुख आणि समृद्धी नांदेल आणि आपल्या सर्व समस्याही दूर होतील. तिसरी रास आहे मिथुन रास. या लोकांनी हिरवे वस्त्र अर्पण करावे, हिरव्या वस्तूचे दान करावे. तुमच्या जीवनात याने आनंद वाढेल. आपल्या हिरव्या वस्तूचं कुठलं दान करायचं आहे तर हिरवं धान्य किंवा भाजी आपल्याला या दिवशी दान करायची. आपल्या गुरुला हिरव्या रंगाचे वस्त्र आपल्याला भेट म्हणून द्यायची. या दिवशी तुम्ही फक्त सुपारीही जरी दान दिली तरी आपल्या वैवाहिक जीवनातील काही अडीअडचणी असतील त्याही दूर होतील. त्यामुळे या दिवशी तुम्ही हिरव्या वस्तूचं दान अवश्य करा. चौथी रास आहे कर्क रास. कर्क राशीच्या व्यक्तींनी पांढरे धान्य किंवा साखर दान करावी. याने त्या व्यक्तींच्या जीवनात मानसिक त्रास असेल तो दूर होतो. गुरूंना आपल्या पांढऱ्या रंगाच्या भेटवस्तू या दिवशी दान करायच्यात. कर्क राशी राशीच्या लोकांनी दूध दान केल्यास त्यांच्या आयुष्यात खूप असा फरक पडणार आहे. त्यामुळे कर्क राशीच्या लोकांनी पांढरे वस्त्र अर्पण करावे आणि पांढऱ्या वस्तूचे दान करावे.
रास. सिंह राशीच्या लोकांनी या दिवशी भगवान विष्णूसमोर तुपाचा दिवा लावावा. याने जीवनात आनंद येतो. या दिवशी सूर्याला जल अर्पण करणे अतिशय महत्त्वाचे मानले जाते. सूर्याला जल अर्पण करून सूर्यनमस्कार करायचा आणि आपल्याला सूर्याचाही जप करायचा आहे. त्यामुळे यांच्या जीवनातही आनंदाला भरभराट येते. नंतर आहे तूळ रास. तूळ राशीच्या लोकांनी या दिवशी मिठाई दान करावी. या दिवशी पांढरी मिठाई आपल्या गुरुला दान करावी. याने आपल्याला आर्थिक फायदा होईल. तसेच आपल्याला देवी लक्ष्मीची जर विशेष तुम्हाला कृपा व्हावी अशी वाटत असेल तर या दिवशी आपल्याला देवी लक्ष्मीचीही पूजा करायची आणि देवी लक्ष्मीलाही पांढरा पेढा म्हणजे तुम्हाला यथाशक्ती पांढऱ्या वस्तूचं या दिवशी दान करायचं आहे. त्यामुळे देवी लक्ष्मी आपल्या घरात कायमही प्रसन्न राहील. नंतर आहे कन्या रास. कन्या राशीच्या लोकांनी या दिवशी हिरवी मूग डाळ हे दान करावे आणि या दिवशी भगवान विष्णूचा जप करावा. याने सर्व पापापासून मुक्ती होते आणि आर्थिक स्थिती सुधारते. कन्या राशीच्या लोकांनी या गोष्टीचा तुम्ही नक्कीच लाभ घ्यावा. नंतर आठवी रास आहे वृश्चिक रास. वृश्चिक राशीच्या लोकांनी लाल कपडे आणि लाल वस्तूचे दान करावे. भगवान विष्णूचा जपही यांनी करावा. भगवान विष्णूचा ओम नारायण विघ्नहे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णू प्रचोदयात या मंत्राचा जप करायचा. त्याने भ आपल्याला घरी माता लक्ष्मीची कृपा अवश्य राहते. त्यामुळे गुरुपौर्णिमा दिवशी तुम्ही हे उपाय नक्कीच करा. धनुरास. धनुराशीच्या व्यक्तींनी गुरुपौर्णिमे दिवशी पिवळे वस्त्र घालावे, पिवळ्या वस्तू दान कराव्या, भगवान श्रीहरीची पूजा करावी, गुरुला पिवळे वस्त्र दान करावे. तुमच्या आयुष्यात ज्या काही समस्या असतील त्या सुटून तुमचे आयुष्य हे भरभराट आणि सुखसमृद्धीचे होईल. त्यामुळे या दिवशी तुम्ही आपल्या गुरुलाही पिवळ्या रंगाचे वस्त्र आणि पिवळी मिठाई अर्पण करावी. नंतर आहे मकर रास. मकर राशी ही शनीची रास मानली जाते. त्यामुळे या दिवशी शनिदेवासमोर मोहरीचा तेल मोहरीच्या तेलाचा दिवा लावा. यामुळे तुमच्या जीवनातील जे काही संकट असतील ते दूर होतील आणि जीवनात सदैव सुख समृद्धी कायम टिकून राहील. तर आहे कुंभ रास. ही पण शनीची रास आहे. या दिवशी आपल्या शनिदेवाला काळ्या वस्तूचे आपल्याला दान करायचे. तसेच तुम्हाला या दिवशी गरीब लोकांनाही काळ्या वस्तूचं दान करायचे. या दिवशी पिंपळाच्या झाडाला आपल्याला जल अर्पण करायचे. पिंपळाच्या झाडाला जल अर्पण केल्याने आपल्या आयुष्यात ही पॉझिटिव्ह एनर्जी येते आणि आपल्या आयुष्यात कुठल्याही संकट असेल ते दूर होते.
नंतर शेवटची रास आहे मीन रास. मीन रास ही गुरुची रास आहे. गुरुची रास असल्यामुळे मीन राशीच्या लोकांनी गुरुपौर्णिमे दिवशी केळीच्या झाडाला पाणी अर्पण करायचे, केळीच्या झाडाची पूजा करायची. यामुळेही जीवनात तुमच्या सकारात्मक बदल घडून येतील आणि जीवन हे तुमचं सुखमय होईल. या दिवशी तुम्हाला शिवमंत्राचा जप करायचा आहे, पिवळ्या रंगाचं दान करायचं आहे. तर आपण हे काही जे बारा राशीचं भविष्य बघितलं आहे त्यांनी आपल्या राशीनुसार हे उपाय केल्याने तुम्हाला ते फलदायी ठरू शकतात. आपल्या घरामध्ये वर्षभर समृद्धी टिकून राहण्यासाठी हे उपाय तुम्ही गुरुपौर्णिमेच्या दिवशी नक्कीच करा आणि आपले आयुष्य हे सुखमय आणि सुखकर बनवा. श्री स्वामी समर्थ. श्री गुरुदेव दत्त.